नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी बँगलोर येथील एम चिन्नास्वामी स्टेडियमजवळ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आर सी बीच्या पहिल्या I P L विजयाच्या जल्लोषादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत किमान अकरा जणांचा मृत्यू झाला आहे, तर तीसहून अधिक जण जखमी झालेले आहेत. ही दुःखद घटना आर सी बीच्या ऐतिहासिक विजयाच्या उत्सवाला काळीमा फासणारी ठरली आहे. हजारो चाहत्यांनी स्टेडियमच्या गेटमधून घाईघाईने प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे प्रचंड गर्दी आणि भगदड निर्माण झाली. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने I P L दोन हजार पंचवीस मध्ये प्रथमच विजय मिळवला, ज्यामुळे बँगलोर शहरात प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. चाहत्यांनी स्टेडियम बाहेर विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने जमण्यास सुरुवात केली. स्टेडियमची क्षमता पस्तीस हजार असताना अंदाजे दोन ते तीन लाख चाहते स्टेडियमच्या परिसरात जमले होते. आयोजकांनी एक लाख चाहत्यांची अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात तीन लाखाहून अधिक लोक जमले होते. यामुळे स्टेडियमच्या गेटवर प्रचंड दबाव निर्माण झाला. चाहत्यांनी स्टेडियमच्या अनेक गेटमधून एकाच वेळी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. काहींनी गेट तोडण्याचा आणि बॅरिकेड्सवर चढण्याचाही प्रयत्न केला, ज्यामुळे अरुंद जागेत भगदड माजली. कर्नाटक सरकारने विधानसभा ते चिन्नास्वामी स्टेडियमपर्यंतच्या विजयी मिरवणुकीला सुरक्षेच्या कारणास्तव परवानगी नाकारली होती. तरीही स्टेडियम बाहेरील गर्दी नियंत्रित करण्यासाठी पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती. या घटनेत सुमारे अकरा जणांचा मृत्यू झाला, तर तीस ते पन्नास जण जखमी झालेले आहेत. मृतांमध्ये एक महिला, एक प्राथमिक शाळेचा विद्यार्थी यांचा समावेश आहे. जखमींना बाउरिंग आणि वैदेही रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत, ज्यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. प्रत्यक्षदर्शी महेश यांनी सांगितले की विराट कोहली आणि आर सी बी संघाला पाहण्यासाठी प्रचंड उत्साह होता. काही तरुणींसह चाहत्यांनी गेट तोडण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे अनेक जण पडले आणि चेंगराचेंगरीत अडकले. पोलिसांनी रात्रीपासून गर्दी नियंत्रित करण्यासाठी सौम्य लाठीचार्ज आणि इतर उपाययोजना केल्या, मात्र अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी असल्यामुळे त्यांना परिस्थिती हाताळणे कठीण झाले. मुख्यमंत्री सिद्धारमैया यांनी या घटनेवर शोक व्यक्त केला आणि मृतांच्या कुटुंबियांना एक कोटी रुपये मुआवजा आणि जखमींसाठी मोफत उपचाराची घोषणा केली. त्यांनी पंधरा दिवसात मॅजिस्ट्रेट तपासाचे आदेश दिले आहेत. सिद्धारमैया यांनी कबूल केले की आयोजकांना एक लाख चाहत्यांची अपेक्षा होती, परंतु तीन लाखाहून अधिक लोक जमल्याने परिस्थिती अनियंत्रित झाली. भारतीय जनता पक्षाने या घटनेसाठी कर्नाटक सरकारला जबाबदार ठरवले, तर सरकारने कर्नाटक स्टेट क्रिकेट असोसिएशनच्या नियोजनातील त्रुटींवर बोट ठेवले. यामुळे राजकीय वाद निर्माण झालेला आहे. एक्स अकाउंट्सवरील पोस्टनुसार अनेकांनी या घटनेला दुःखद ठरवत कर्नाटक सरकार आणि प्रशासनाच्या नियोजनांवर टीका केली आहे.
काहींनी खेळाच्या उत्सवाला उन्मादापर्यंत नेण्याचा प्रश्न उपस्थित केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेवर शोक व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांपर्यंत संवेदना व्यक्त केल्या आहेत. ही घटना नियोजनातील कमतरता आणि प्रचंड गर्दीच्या व्यवस्थापनातील अपयश दर्शवते. आयोजकांना चाहत्यांच्या संख्येचा अंदाज चुकला, ज्यामुळे सुरक्षा व्यवस्थेची तयारी अपुरी ठरली. स्टेडियमच्या बाहेर पुरेसे पोलीस आणि सुरक्षा कर्मचारी तैनात नव्हते, ज्यामुळे गर्दी नियंत्रणाबाहेर गेली. चाहत्यांना सुरक्षितपणे उत्सव साजरा करण्याबाबत मार्गदर्शन किंवा सूचना देण्यात आल्या नव्हत्या. चिन्नास्वामी स्टेडियम जवळील चेंगराचेंगरीत ही घटना आरसीबीच्या ऐतिहासिक विजयाच्या आनंदाला मलिन करणारी ठरली आहे. आता ही घटना विशेषतः गेमिंग आणि बेटिंगच्या ॲप्समुळे तरुण पिढीवर होणाऱ्या नकारात्मक परिणामावरही प्रकाश टाकते आहे. I P L हे भारतातील सर्वात मोठे क्रीडा उत्सव आहे, जे लाखो चाहत्यांना एकत्रित आणते. परंतु या लोकप्रियतेचा उपयोग ऑनलाईन गेमिंग आणि बेटिंग ॲप्सद्वारे मोठ्या प्रमाणात केला जात आहे, ज्यामुळे तरुण पिढीवर गंभीर परिणाम होत आहेत. I P एलच्या सामन्यांदरम्यान Dream Eleven, My Eleven Circle, M P L यासारख्या फॅन्टसी गेमिंग ॲप्सची आक्रमक जाहिराती केली जाते. या ॲप्सना खेळाशी जोडलेले कौशल्य आधारित खेळ म्हणून प्रचारित केले जाते, परंतु ते प्रत्यक्षात बेटिंगला प्रोत्साहन देतात. तरुण विशेषतः पंधरा ते पंचवीस वयोगटातील या ॲप्सकडे आकर्षित होतात, कारण त्यांना मोठ्या रकमेची कमाई सहज शक्य वाटते. यामुळे अनेक तरुण गेमिंग आणि बेटिंगच्या व्यसनाला बळी पडतात. एक्स अकाउंट्सवरील पोस्ट आणि उपलब्ध माहितीनुसार अनेक तरुणांनी फॅन्टसी गेमिंग ॲप्सवर पैसे गमावलेले आहेत, ज्यामुळे आर्थिक अडचणी आणि मानसिक तणाव वाढला आहे. I P एलशी संबंधित गेमिंग ॲप्समुळे तरुणांमध्ये जुगाराला प्रोत्साहन मिळत आहे, जे दीर्घकालीन सामाजिक समस्यांना जन्म देऊ शकते. यामुळे तरुणांचे लक्ष शिक्षण, करिअर आणि वैयक्तिक विकासापासून विचलित होऊन जलद पैसा कमवण्याच्या मागे लागत आहे. एक्स अकाउंट्सवरील अनेकांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे, जिथे काहींनी गेमिंग ॲप्सवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. सरकारने फॅन्टसी गेमिंग आणि बेटिंग ॲप्सवर कडक नियम लागू करावेत. या ॲप्सच्या जाहिरातींवर बंदी घालणे किंवा त्यांचे नियमन करणे आवश्यक आहे, जेणेकरून तरुणांना जुगाराच्या व्यसनापासून वाचवता येईल. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.